हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत चौकोन आणि ऑल इन्फॉर्मेशन ऑफ चौकोन. चला तर मग इथं तुम्हाला वेगवेगळ्या टर्म दिलेल्या आहे, त्या टर्मचं मिनिंग म्हणजे काय ते देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि आज जर तुम्ही हा लेक्चर पूर्ण बघितला तर तुम्हाला चौकोनाविषयी कोणतीही शंका तुमच्या मनात राहणार नाही. चला तर मग आता इथं जे काही तुम्हाला आकृतीमध्ये काय दिलेलं आहे, एक चौकोन दिलेला आहे. आता या चौकोनाचं वाचन कसं करायचं, तर हे वाचन आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे करता येतं. आता इथं काय केलेलं आहे, जो काही चौकोन आहे तिथं इथं चौकोन आणि इथं काय त्याचं वाचन लिहिलेलं आहे. बघा मग चौकोन ए बी सी डी म्हणजे काय, चौकोन ए बी सी आणि हा डी. नंतर काय आहे, चौकोन बी सी डी ए, चौकोन बी सी डी ए म्हणजे तुम्ही काय करायचं, चौकोनाचा कोणता पण एक शिरोबिंदू घ्यायचा आणि त्याच्यापासून सुरुवात करायची. आता मी इथं काय एपासून बी सी डी असं काय केलं आहे, मी चार प्रकारे चौकोनाचं वाचन केलेलं आहे. आणि हा चौकोन आहे म्हणून त्याच्या पुढं मी काय सिम्बॉल शो केला आहे, चौकोनाचा सिम्बॉल शो केलेला आहे. नंतर पुढं काय तुमच्या चौकोनाच्या लगतच्या बाजू. आता लगतच्या बाजू म्हणजे काय हे आपल्यांना बघायचं आहे. लगतची बाजू म्हणजे काय, इथे तुम्हाला दिलेलं आहे चौकोन ए बी सी डीच्या बाजू ए डी व बाजू ए बी यांचा ए हा सामायिक शिरोबिंदू आहे. म्हणजे अशा बाजू का त्या दोन बाजूंमध्ये जर त्या दोन बाजूंचा जर एक सामायिक शिरोबिंदू असेल तर त्याला आपण काय म्हणतो, लगतच्या बाजू. आता इथं आपण काय घेतलेलं आहे, ए डी आणि काय ए बी, ह्या काय आहे दोन चौकोनाच्या बाजू, ए बी ही तुमची ए बी आणि ही काय तुमची ए डी. आणि ह्या दोघांचा पण एक सामायिक शिरोबिंदू आहे कोणता, ए, म्हणून याला आपण काय म्हणतो, लगतच्या बाजू. म्हणजेच काय ए सी आणि काय सॉरी इथं काय तुमचा डी, ए डी आणि ए बी काय तुमची लगतची बाजू. तसंच जर तुम्ही ह्या दोन बाजू घेतल्या बी सी आणि कोणती सी डी, तर काय आहे ह्या दोन्ही बाजूंचा सी हा काय आहे कॉमन शिरोबिंदू आहे, किंवा तुम्ही काय म्हणू शकता सामायिक शिरोबिंदू आहे. म्हणून बी सी आणि काय तुमची सी डी ह्या काय दोन लगतच्या बाजू, बी सी आणि सी डी काय तुमच्या लगतच्या बाजू. नंतर काय तुम्हाला सम्मुख बाजू. आता काय आहे चौकोनाच्या सम्मुख बाजू. चौकोनाच्या सम्मुख बाजू म्हणजे काय, चौकोनाच्या ज्या काही समोरासमोरील बाजू आहे त्यालाच आपण काय म्हणतो सम्मुख बाजू. आता इथं काय आहे, ए बीची समोरील बाजू काय आहे डी सी, किंवा ए डीची समोरील बाजू काय आहे बी सी, म्हणजे याच्या समोरील ही याच्या समोरील ही, त्यालाच आपण काय म्हणतो सम्मुख बाजू.
आता तुम्हाला चौकोनाच्या लगतच्या बाजू म्हणजे काय कळालं? लगतच्या बाजू म्हणजे अशा दोन बाजू ज्यांचा शिरोबिंदू सामायिक आहे त्यांना आपण काय म्हणतो? लगतच्या बाजू. नंतर काय चौकोनाच्या सम्मुख बाजू म्हणजे चौकोनाच्या समोरासमोरील बाजू. आता इथे मी तुम्हाला आकृतीमध्ये सांगितलं पण आहे, ज्या काही समोरासमोरील बाजू त्यांनाच आपण सम्मुख बाजू म्हणतो. नंतर काय तुमचे चौकोनाचे लगतचे कोन. आता इथं काय चौकोनाच्या ज्या दोन कोनांमध्ये एक बाजू सामायिक असते त्या चौकोना त्या कोनांना चौकोनाचे लगतचे कोन असे म्हणतात. चौकोनाच्या ज्या दोन कोनांमध्ये एक बाजू सामा सामायिक असती त्या कोनांना काय म्हणतो आपण? लगतचे कोन. आता इथं बघा काय पाहिजे ते एक बाजू सामायिक पाहिजे, त्यांना आपण काय म्हणतो? लगतचे कोन. आता इथं काय आहे? ए डी सी हा एक कोन आहे. नंतर कोण कोणता आहे? बी सी डी हा काय दुसरा कोन. ए बी सी आणि काय बी सी डी हे काय चौकोनाचे दोन कोन आहे, म्हणजे हा एक कोन आणि हा एक कोन, आणि ह्या दोघांच्या ह्या दोन कोनांमध्ये एक बाजू काय ह्या दोघांची सामायिक आहे. म्हणजे जर बाजू दोन कोनांमध्ये जर एक बाजू सामायिक असेल तर त्याला आपण काय म्हणतो? लगतचे कोन म्हणतो. हे झालं तुमचं लगतचे कोन. नंतर काय आहे तुमचं सम्मुख कोन. आता सम्मुख कोन म्हणजे काय? चौकोनाच्या ज्या कोनांमध्ये एकही बाजू सामायिक नसते त्या चौक त्या कोनांना चौकोनाचे सम्मुख कोन म्हणतात. आता असे कोन ज्याच्यामध्ये काय एक पण बाजू सामायिक नाही पाहिजेत. आता जर तुम्ही कोन डी ए बी आणि कोन बी सी डी जर घेतला, हे दोन कोन इथं क्रॉसचं फुली केली, हे दोन कोन, तर ह्या दोन कोनांमध्ये कोणती एकही बाजू सामायिक आहे का? नाही. म्हणजे काय ते समोरासमोरील कोन, त्यालाच आपण काय म्हणतो? सम्मुख कोन. नंतर लगतचे कोन म्हणजे काय? एक बाजू सामायिक. सम्मुख कोन म्हणजे एक पण बाजू सामायिक नाही, त्याला काय म्हणतो आपण? सम्मुख कोन. नंतर सम्मुख बाजू म्हणजे समोरासमोरील बाजू. नंतर अजून काय तुम्ही लगतची बाजू. लगतची बाजू म्हणजे ज्या अशा दोन बाजू ज्यांचा एक शिरोबिंदू काय राहील? सामायिक राहील, त्यांना आपण काय म्हणतो? लगतची बाजू. नंतर काय जे काय तुमचे सम्मुख शिरोबिंदू आहे त्याच्यामधून ज्या काही रेष पास होते त्याला काय म्हणतो आपण? चौकोनाचे कर्ण. समोरासमोरील शिरोबिंदूमधून जी लाईन पास होते त्याला आपण काय म्हणतो? चौकोनाचे कर्ण. आता चौकोनाला किती बाजू असतात? चार बाजू, एक दोन तीन आणि चार. आणि शिरोबिंदू किती राहत्या? एक दोन तीन आणि चार, एक दोन तीन चार. ही झाली टोटल चौकोनाविषयी माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि पुढं आपण घेणार आहे इष्ट इष्टचिती. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.